नमस्कार, Shiv's Marathi recipe तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत एकदम पांढरी शुभ्र आणि तिप्पट चौपट पुट्टीने फुलणारी कुरडई कशी बनवायची. तुम्ही पहिल्यांदा जरी या माझ्या पद्धतीने कुरडया बनवल्या तरी एकदम परफेक्ट अशा ह्या कुरडया बनवून तयार होतील. आणि अगदी तुम्ही एकटीने जरी या कुरडया बनवल्या तरी एकदम सहज बनवू शकाल. अजिबात बाहेर कुठेही चिक वगैरे घ्यायला जायची गरज नाही. मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने आणि भरपूर टिप्ससहित व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी तीन किलो गहू घेतलेले आहेत. तर कुरडईसाठी गहू कसा घ्यायचा, तर एकदम मोठ्या साईजमध्ये आपल्याला हा गहू घ्यायचा आहे, म्हणजे याचा चीक भरपूर पडतो. तुम्ही कुठल्याही जातीचा हा गहू वापरू शकतात. तर हा गहू आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. नंतर एका मोठ्या भांड्यामध्ये हा गहू आपल्याला भिजत ठेवायचा आहे. तर इथे मी एक डब्बा घेतलेला आहे. डब्यामध्येच हा गहू मी इथे पाणी टाकून भिजत ठेवलेला आहे. तर हा गहू आपल्याला टाकलेल्या दिवसापासून तीन दिवस भिजवून घ्यायचा आहे. तर रोज या गव्हामधलं खराब पाणी काढून याच्यामध्ये स्वच्छ पाणी टाकून आपल्याला हे गहू तीन दिवस भिजवून घ्यायचे आहेत. चौथ्या दिवशी आपल्याला याचा चीक घ्यायचा आहे. तर रोज असं याच्यातलं खराब पाणी काढायचं आणि याच्यामध्ये स्वच्छ पाणी टाकून हे गहू ठेवून द्यायचे आहेत. आता चौथ्या दिवशी हे गहू बघा एकदम असे छान चिकाला आलेले आहेत. तुम्ही बघू शकतात. आपल्याला गहू फोडून बघायचा आहे. एकदम सहज याच्यातला चीक निघाला की समजायचं की आपले गहू आता चीक घेण्यासाठी तयार झालेले आहेत. तर गहू एखाद्या गाळणीमध्ये काढून घ्यायचे किंवा एखाद्या टोपल्यामध्ये आणि स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. नंतर आता आपण हा चीक घरीच घेणार आहोत. त्यासाठी इथे मी मोठ्या साईजचं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही छोटंही घेऊ शकतात, परंतु मोठ्या साईजच्या भांड्यामध्ये पटपट हा चीक तयार होतो. तर भांड्यामध्ये थोडेसे गहू टाकायचे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. अगदी एक ते दोन सेकंदच आपल्याला हे गहू फिरवायचे आहेत. जास्त गहू फिरवू नका, नाहीतर सर्व जर गहू बारीक झाले तर आपल्या चिकाचा रंगसुद्धा थोडा पिवळसर होईल. जर तुम्ही एकटे घरात राहत असाल, बाहेर चिक घ्यायला जर जायला मिशनवर जमत नसेल तरी या पद्धतीने तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हा गव्हाचा चीक काढू शकतात. तरी त्या भांड्यामध्ये जास्त गहू टाकायचे नाहीत, एक अर्ध भांडं गहू घ्यायचे आणि थोडंसं पाणी टाकून याला थोडंसं फिरवून असाच या पद्धतीने आपण याचा सर्व चीक काढून घेऊया. तर बघा पूर्ण आपला गव्हाचा चीक काढायचा झालेला आहे. तर मी भरपूर याच्यामध्ये टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर आता आपल्याला गव्हाचा चीक बाहेर काढताना काय करायचं आहे, हाताला थोडंसं मीठ लावून घ्यायचं, म्हणजे हाताला आपल्या हा चीक चिकटणार नाही. आणि बघा या पद्धतीने तुम्ही सुद्धा याच्यामधला हा सर्व गव्हाचा जो चोथा आहे, म्हणजे आमच्याकडे याला चू म्हणतात, तर तो काढू शकतात. जर तुम्हाला या पद्धतीने जर हाताने जमत नसेल तर मी तुम्हाला आणखी याच्यामध्ये एक टिप्स सांगणार आहे.
तर आपल्या घरात गव्हाचं पीठ चाळण्यासाठी जी चाळणी गाळणी असते ना, ज्याला आपण सोजीची चाळणी असं सुद्धा म्हणतो, ती अशी चाळणी घ्यायची. या चाळणीला सुद्धा थोडंसं मीठ लावायचं आहे. मीठ लावायचं विसरायचं नाही, नाहीतर आपल्याला ही चाळणी नंतर वापरता येणार नाही. किती जरी तुम्ही धुतली तरी याचा चीक अजिबात कसलाही निघत नाही, त्याच्यामुळे थोडंसं याला मीठ लावून घ्यायचं. आणि बघा याच्यामध्ये असं याला गाळून घ्यायचं, म्हणजे पूर्ण या गव्हामधला चूवरती राहतो आणि याच्यातला जो चीक आहे तो पूर्ण खाली जातो. आता याला वरून हाताने आपल्याला दाबून घेतलं तरीही चालेल, किंवा तुम्ही याचा हातात गोळा करून घेऊन सुद्धा याचा पूर्ण असा चीक काढून घेऊ शकता. तर एकदम सोप्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला भरपूर अशा याच्यामध्ये टिप्स सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. तर बघा पूर्ण असा याच्यातला आता चीक आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर याच पद्धतीने आपण याच्यातला पूर्ण असा चीक काढून घेऊया. नंतर मी चाळण्यासाठी आणखी पुढे एक टिप सांगितलेली आहे, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. तर आता पूर्ण चीक बाहेर काढल्यानंतर आपल्याला काय करायचं, एका कुठल्याही भांड्याला तुम्ही एक सुती कपडा बांधून घ्यायचा आहे. तर मी ते एका डब्यालाच हा सुती कपडा बांधून घेतला, त्यावरच गव्हाचे पीठ गाळायची चाळणी ठेवली आणि त्याच्यावर हा चीक टाकून घेतलेला आहे. म्हणजे अजिबात ह्या गव्हाची कसलीही तांब आपल्या चिकामध्ये जाणार नाही आणि आपल्या कुरडया एकदम पांढऱ्या शुभ्र अशा बनवून तयार होतील. तर या सुती कपड्यामधून बघा मी चीक गाळून घेतला तर भरपूर अशी गव्हाची लालसर अशी तांब या कपड्यावर राहिलेली आहे आणि आपला चीकसुद्धा बघू शकतात एकदम पांढरा शुभ्र असा बनवून तयार झालेला आहे. तर आता काय करायचं आपल्याला आहे, रोज आपण जसं गव्हावरचं पाणी काढलं खराब तसंच या चिकावरचं सुद्धा आपल्याला रोजची रोज पाणी काढायचं आहे आणि याच्यामध्ये स्वच्छ दुसरं पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपला चीक एकदम पांढरा शुभ्र होतो. जर तुम्ही असं केलं तर आपला चीक आठ दिवससुद्धा टिकतो. पण इथे मी असंच दोन दिवस या चिकावरचं पाणी काढून घेतलं आणि याच्यामध्ये स्वच्छ दुसरं पाणी टाकून हा चीक असाच ठेवून दिला. आणि तिसऱ्या दिवशी मी या चिकाच्या कुरडया बनवल्या होत्या, तर एकदम छान अशा पांढऱ्या शुभ्र कुरडया बनलेल्या आहेत, तुम्ही पाहिलंच आहे. तर हे चिकावरचं पाणी काढताना आपल्याला हा जो डब्बा आहे म्हणजे चीक ठेवलेला जे भांडं आहे अजिबात हलवून द्यायचं नाही, एकदम हळूहळू याच्यावरचं आपल्याला पाणी काढायचं आहे. याच्यामध्ये अजिबात कसलाही चीक येऊन द्यायचा नाही. तर जेवढं होईल तेवढं याच्यामधलं आपल्याला पाणी काढायचं आहे.
तर याच्यामधलं मी सर्व पाणी काढून घेतलं. तर बघू शकतात तुम्ही एकदम पांढरा शुभ्र असा आपला हा चिक डब्याच्या बुडाला राहिलेला आहे. याच्यामध्ये कसलंही एक्स्ट्रा पाणी राहिलेलं नाही. आता हा चिक आपल्याला काय करायचा आहे, जो डब्याला खाली चिटकलेला आहे तो पूर्ण आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. तुम्ही हाताने सुद्धा हा चिक काढून घेऊ शकतात किंवा चमच्याने वगैरे काढला तरीही चालतो. पूर्ण चिक मोकळा करून घ्यायचा. आणि हा चिक आपल्याला काय करायचा आहे, एका भांड्याने मोजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला योग्य असं पाण्याचं प्रमाण टाकता येईल. पाण्या अंदाजे अजिबात टाकायचं नाही. तर एका पातेल्याने मी हा चिक मोजून घेतला तर बरोबर एक पातेले हा चिक आपला तयार झालेला होता. तर हा चिक मी परत एका दुसऱ्या भांड्यामध्ये टाकून घेतला आणि याच पातेल्याने मी पाण्याचं प्रमाण घेणार आहे. तर बघा बरोबर एक पातेले मी इथे हे पाणी घेतलेलं आहे. जेवढा चिक आहे तेवढंच पाणी टाकायचं आहे. आणि एक आणखी एक महत्त्वाची टिप्स म्हणजे एक ग्लास याच्यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण आपण सुरुवातीला जर जास्त पाणी टाकलं तर आपला चिक पातळही होऊ शकतो, नंतर काहीच करता येत नाही. आणि जर थोडासा घट्ट वाटला तर हे काढलेलं गरम पाणीसुद्धा याच्यामध्ये आपण टाकू शकतो. तर जे एक्स्ट्रा आपण एक ग्लास पाणी टाकलेलं होतं ते मी बाजूला काढून घेतलं आणि याच्यामध्येच अर्धा चमचा जिरे आणि दोन चमचे मीठ टाकून घेतलं. आता या पाण्याला छान अशी खळखळ उकळी येऊन दिली आणि नंतर आपल्याला गॅस कमी करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला जास्तच भीती वाटत असेल तर तुम्ही थोडा एक अर्धा मिनिट गॅस बंद केला तरीही चालेल. आता याच्यामध्ये लगेच आपण चीक टाकून लगेच हा चीक हटवून घेऊया. तर आमच्या इकडे गावाकडे जो लाकडाचा एक चाटू असतो त्यानेच हा चीक हटवून घेतात. तर तो काही माझ्याकडं नव्हता, त्यामुळे एक लाकडी चमचा होता त्यानेच मी हा चीक इथे हटवून घेतलेला आहे. तुम्ही लाटण्याने सुद्धा हा चीक असा हटवून घेऊ शकतात. तर इथे मी कोणाचीही मदत न घेता एकटीने हा चीक हटलेला आहे. तर बऱ्याच जणांच्या मनात भीती असते की मला एकटीला जमेल का नाही, परंतु करायला गेलं ना तर सगळं एकदम सोपं असतं. तर आपल्याला इथे काय करायचं आहे, अजिबात आपला हात बंद ठेवायचा नाही आणि पटपट हात चालवून आपल्याला हा चिक इथे असाच हटवून घ्यायचा आहे. तर बघा याच्यामध्ये अजिबात कसल्याही गुटोळ्या वगैरे झालेल्या नाहीत. आणखी असंच याला आपण एक अर्धा मिनिट हटवून घेऊया. पातेलं थोडंसं गरम आहे त्यामुळे एखाद्या कापडाने धरायचं आहे आणि हा चिक आपल्याला इथे असाच हटवून घ्यायचा आहे.
जरी एखादी याच्यामध्ये तुम्हाला गाठ दिसत असेल तर ती लगेच आपल्याला इथे फोडून घ्यायची आहे. आणि चीक ज्यावेळेस आपण हाटतो त्यावेळेस सर्व बाजूने पातेल्यामध्ये आपल्याला हा चमचा फिरवून घ्यायचा आहे. आता जे आपण गरम पाणी काढून ठेवलेलं होतं ते बघा मी या पातेल्यामध्ये टाकलं आणि पातेल्यामध्ये थोडासा चीक राहिला होता तो पूर्ण या पातेल्यामध्ये टाकून घेतला. आणि तुम्हाला जर थोडासा घट्ट चीक वाटला तरी लगेच याच्यामध्ये गरम पाणी टाकून तुम्ही परत हा चीक एकदा मिक्स करून घ्यायचा आहे. पण आता अजिबात आपल्याला पाण्याची गरज लागणार नाही. तर याच पद्धतीने आपण परत हा चीक काय करायचा आहे असा हटवून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे जर मोठं जर याच्यापेक्षा पातेलं असेल तर तुम्ही तेच वापरा, कारण माझ्याकडं हे पातेलं थोडंसं लहानच होतं, मोठ्या साईजमध्ये पातेलं नव्हतं, त्यामुळे मी याच पातेल्यामध्ये हा चीक हटवून घेतलेला आहे. पण कसं मोठं पातेलं असलं की आपला हात थोडासा आणखी जास्त चालतो आणि जास्त इकडे तिकडे याचे थेंब पडून जास्त राडासुद्धा होत नाही. तर माझ्याकडं नव्हतं पातेलं, त्यामुळे छोट्याच पातेल्यामध्ये मी हा चीक तयार करून घेतलेला आहे. तर बघू शकतात तुम्ही इथे मी अजिबात कसलाही हात चालवायचा बंद केलेला नाही. असंच मी एक दीड मिनिट हा पूर्ण चीक असा मिक्स करून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम अजिबात कसलीही वाढवायची नाही, आपल्याला कमीच ठेवायची आहे. आता नंतर आपल्याला हा चीक काय करायचा आहे, पूर्ण हे पातेलं पुसून असाच आणखी दोन तीन मिनिट आपण शिजवून घेणार आहोत. एकदम गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, जास्त करायचं नाही. आणि गार पाण्याचा हात बुडवून घेऊन आपल्याला हा सर्व चीक असाच एका जागेवर घेऊन झाकून ठेवायचा आहे. तर असंच आपल्याला दोन तीन वेळेस करायचं आहे. एक एक मिनिटाला परत हा चीक हलवून घ्यायचा, परत एका जागेवर असा ओल्या पाण्याचा हात घेऊन ठेवायचा आहे. परत एकदा मिक्स करून हलवून हा चीक घ्यायचा, परत असंच करून ठेवायचं. असं मी तीन वेळेस केलं. तर हा चीक आता बघा आपल्या हाताला चिकटत आहे. तर जेव्हा आपल्या हाताला हा चीक चिकटणार नाही त्यावेळेस समजायचं की हा आपला चीक शिजवून तयार झालेला आहे. तर बघा परत एकदा हा चीक मी सर्व बाजूने एकदा मिक्स करून घेतला. एकदम वरच्यावर हा चमचा आपल्याला फिरवायचा नाही, एकदम सर्व बाजूनी आणि एकदम खालच्या बाजूने सुद्धा हा चीक आपल्याला मिक्स करूनच शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे सर्व बाजूने चीक आपला एकसारखा शिजला जातो. तर मी माझ्या चॅनलवर भरपूर अशा वाळवणी रेसिपी शेअर केलेल्या आहेत. साबुदाण्याची चकली, शाब बटाट्याचे चिप्स, बटाटा साबुदाण्याचे पापड. तर नक्की तुम्ही जाऊन एकदा माझ्या चॅनलला भेट द्या आणि सर्व रेसिपी एकदा नक्की बघा. तर बघा याच पद्धतीने मी परत हा चिक एकदा हटवून घेतला, मिक्स करून घेतला. आता परत आपला इथे हा चमचा पुसून घ्यायचा आहे आणि सर्व चीक परत एकदा एका जागेवर घेऊन असाच आणखी एक मिनिट झाकून ठेवायचा आहे. तर हाताला आता इथे जास्त चीक चिकटत नाही आहे, तरीसुद्धा आणखी एकदा मी हा चीक थोडासा हलवून घेणार आहे, म्हणजे नंतर आपल्या कुरडयाचा अजिबात कसलाही भुगा होत नाही, एकदम जशाच तशा कुरडया राहतात. जर आपला चीक जर जास्त नाही म्हणजे एकदम चांगला जर नाही शिजला तर कुरडया कशा एकदम अशा भुगा होतात. तर बघा इथे मी चीक पूर्ण शिजला की लगेच हा सूर्या घेतला, सूर्याला आतमधून थोडंसं तेल लावून घेतलं म्हणजे याला अजिबात कसलाही चीक चिकटणार नाही. आणि एकदम छान अशा याच्या दोन दोन येड्याच्या ह्या कुरडया मी करून घेतलेल्या आहेत. एकदम लहानही नाही आणि एकदम मोठ्या साईजमध्ये सुद्धा नाही, तरीसुद्धा भरपूर अशा ह्या कुरडया आपल्या तीन किलोमध्ये बनवून तयार होतात. आणि आहे का नाही करायलासुद्धा सोपं, अजिबात कोणाची मदत न घेता आणि कुठेही बाहेर चिकाच्या मिशनवर न जाता आपण ह्या कुरडया तयार केलेल्या आहेत. तर याच पद्धतीने मी सर्व कुरडया घालून घेतल्या. तुम्ही या कुरडया वरती टेरेसवर किंवा उन्हामध्ये कुठेही करू शकतात आणि जर शक्यच नसेल तर तुम्ही फॅनच्या हवेलासुद्धा ह्या कुरडया वाळवून घेऊ शकतात. तर बघा भरपूर अशा आपल्या ह्या कुरडया बनवून तयार झालेल्या आहेत. तर इथे मी दोन दिवस उन्हामध्ये छान अशा ह्या कुरडया वाळवून घेतल्या. तर जवळपास इथे ऐंशी ते पंच्याऐंशी माझ्या कुरडया बनवून तयार झालेल्या होत्या. तुम्ही जर थोड्या मोठ्या साईजमध्ये केल्या तर साठ सत्तर तर आरामात होतील. आणि बघा तळल्यानंतरसुद्धा एकदम तिप्पट चौपट पटीने छान अशा ह्या कुरडया फुलून तयार होतात आणि दिसायलासुद्धा बघा एकदम पांढऱ्या शुभ्र अशा ह्या कुरडया झालेल्या आहेत. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या Shiv's Marathi recipe चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Shiv's Marathi recipe चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.